नमस्कार, मी संदीप जगताप आणि आपण पाहत आहात BHIMPRAHAR NEWS MARATHI. Social मीडियाच्या प्लॅटफॉर्म असलेला फेसबुकचा वापर लव जिहादसाठी करण्याचा प्रकार कोपरगाव तालुक्यातून समोर आला असून कोपरगाव तालुक्यातील विवाहित महिलेला मुस्लिम तरुणाकडून पाटील नाव असल्याचे सांगून मैत्री करून प्रेमाच्या जाळ्यात फसून लैंगिक अत्याचार करण्याची खळबळजनक घटना समोर आली असून पाहूया या विषयाची अधिकची बातमी. कोपरगाव तालुका पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पीडित पंचवीस वर्षीय विवाहिता ही कोपरगाव तालुक्यातील एका गावात राहणारी आहे. आरोपी मुस्लिम तरुणाने विवाहित महिलेशी फेसबुकच्या माध्यमातून पाटील असे बनावट नाव सांगून मैत्री करून चार जुलै दोन हजार चोवीस रोजी सव्वा अकरा वाजेच्या सुमारास फिर्यादीच्या राहत्या घरी जाऊन तिच्यावर बळजबरीने शारीरिक अत्याचार केल्याची धक्कादायक घटना कोपरगाव तालुक्यात घडली आहे. या प्रकरणी पीडित महिलेने आरोपी आसिफ युनुस पठाण वय तीस वर्षे राहणार राहता याच्या विरोधात कोपरगाव तालुका पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून पोलिसांनी आरोपीला अटक करून न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्याला चार दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. या प्रकरणी तालुका पोलिसांनी आरोपी विरोधात गुन्हा दाखल केला आहे. फेसबुकच्या माध्यमातून चालू असलेल्या लव जिहादचा या प्र-, प्रकरणात पर्दाफाश झाल्याने महिला वर्गात खळबळ माजली आहे.
पोलीस स्टेशनच्या हद्दीतील राहणाऱ्या असून दिनांक चार सात दोन हजार चोवीस रोजी यातील आरोपी याने फिर्यादीची फेसबुकवरून ओळख करून तिचा अ, सुरुवातीला नाव त्याने अ, पाटील असं सांगून व त्याचं खरं नाव म्हणजे त्याची ओळख लपवून तोतयागिरी केलेली आहे आणि त्याने अ, दिनांक चार सात दोन हजार चोवीस रोजी फिर्यादी यांचे घरी जाऊन घरात घुसून त्यांच्या तिच्या इच्छेविरुद्ध अ, जबरी संभोग केलेला आहे. अशा अशी तक्रार दिल्याने पोलीस ठाणे येथे अ, भारतीय न्याय संहितेच्या कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यातील आरोपी यास अटक करण्यात आलेले आहे आणि पुढील तपास सुरू आहे.
कोणत्या कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला?
अ, भारतीय न्याय संहिता कलम त्रेसष्ट, एकोणसत्तर, तीनशे एकोणतीस चार आणि तीनशे एकोणीस दोन.
बातम्या पाहण्यासाठी BHIMPRAHAR NEWS MARATHI चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा.